गायकवाडांवर पक्ष कारवाई करणार का असा सवाल आदित्य ठाकरे यांनी केलाय. भाजप महाराष्ट्राचा खरा शत्रू आहे असे आदित्य ठाकरे म्हणाले आहेत. सरनाईकांनी शिंदेंना पत्र लिहिण्याची गरज काय, सरकारच्या मंत्र्यांमध्ये संवाद नाही का असा सवालही आदित्य ठाकरेंनी केलाय. दिल्लीसमोर झुकणाऱ्यांच्या पोटात दुखणारच असे आदित्य ठाकरे म्हणाले.
हे त्यांचे आता जे तथाकथित पक्षप्रमुख आहेत ना चोर गटाचे, ते त्यांच्यावर कारवाई करणार की नाही हे आता महाराष्ट्र पाहत आहे. कारण आम्ही पण हे सगळं ट्विटरवर पाहिलं, आपल्या बातम्यांमध्ये पाहिलं. राग तर येतोच, पण जे कारवाई करू शकतात ते कारवाई करणार आहेत की सत्तेत राहण्यासाठी असंच सगळं काही चालू देणार आहेत, हा प्रश्न आहेच. बघा, ही सगळी नौटंकी आहे. जे फोन करून बोलू शकतात, पत्र कशाला लिहिण्याची गरज आहे? म्हणजे तुमच्यामध्ये काही बोलण्याचं हे नाही, संवाद नाही तुमच्यामध्ये. त्यांची भांडणं किती आहेत आणि काय आहेत हे मला माहिती आहे, मी सोडवायचो अर्ध्या वेळी, मग दोघंही रडायचे फोनवर. तर अशा रडके लोकांशी ते काय बोलले ते पत्र लिहिले त्याच्यात जाऊ नका. ते सत्तेसाठी सगळे एकत्र चिकटलेले आहेत, नाहीतर एकामेकांच्या किती विरोधात आहेत हे मला माहिती आहे.